ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर उल्हासनगर शहरातील जीर्ण आणि धोकादायक रस्त्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांच्या समस्येला आता चळवळीचे स्वरूप प्राप्त झाले असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या प्रश्नाला हात घालत एक आग्र वेगळं आंदोलन केलं आहे शहरातील कॅम्प तीन परिसरातील जवाहर हॉटेल ते सेंट्रल हॉस्पिटलपर्यंतच्या रस्त्याची दयनीय अवस्था लक्षात घेऊन मनसेने या रस्त्यावरच महिलांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करून महापालिका प्रशासनावर उपहासात्मक आणि जोरदार हल्ला चढवला या आंदोलनाचे नेतृत्व मनसे नेते बंडू देशमुख यांनी केले त्यांनी महापालिकेवर गंभीर आरोप करत सांगितले की शहरात सुरू असलेल्या विकासकामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे अधिकाऱ्यांकडून कमिशनखोरी केल्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम होते आणि नागरिकांची सुरक्षितता धोक्यात येते ही एक प्रकारची जनतेच्या पैशांची लुटच आहे देशमुख पुढे म्हणाले की रुग्णवाहिका शालेय वाहने आणि दुचाकीस्वार या खराब रस्त्यांमुळे रोज अपघाताला सामोरे जात आहेत हे रस्ते जीवघेणे ठरत असून महापालिका प्रशासन पूर्णत उदासीन आहे मनसेच्या या अनोख्या आंदोलनामुळे उल्हासनगरमध्ये खळबळ उडाली असून नागरिकांमध्येही मोठ्या प्रमाणात संतापाची भावना आहे आंदोलनादरम्यान महिलांनी खडऱ्यांबोवती रंगीत रांगोळ्या काढत प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र टीका केली मनसेने महापालिकेला थेट इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर हे रस्ते दुरुस्त करण्यात आले नाहीत तर पुढील आंदोलन थेट महापालिका आयुक्त कार्यालयावर केले जाईल पारी का। पारी का थुछ। पारी थुछ। पारी थुछ नगर शहराची जी दुरावस्था झाली आहे याला फक्त सत्ताधारी आणि प्रशासन दोघ जण दबा जबाबदार आहेत शिवसेने गेले पंचवीस वर्ष जेव्हापासून एकोणीसशे शहाण्णवला महापालिकेची स्थापना झाल्यानंतर सगळ्यात जास्त जी सत्ता आहे ही शिवसेना आणि भाजपनी भोगली असं असताना सुद्धा या शहराचं दुर्दैव आहे या शहरामध्ये एकही रस्ता नीट नाहीये इमारतींचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे अनेक प्रश्न आहे आज उल्हासनगर शहरामध्ये एकही रस्ता माणूस चालू शकतो किंवा गाडी चालू शकते असा नाहीये प्रत्येक रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ते ते कळायला मार्ग नाहीये पण या प्रशासनाने दुसऱ्यासारखी डोळ्यावर पट्टी बांधून आंधळ्याचं सोंग घेऊन लोकांना वेटीस धरतायत आम्ही जर टॅक्स भरला नाही तर आमच्या घरावर जप्ती आणता आमच्या घरासमोर बँड वाजवता मग हे जर चांगले रस्ते किंवा मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची आहे पालिका प्रशासन झोपा काढते का आयुक्त झोपा काढतायत का जेव्हा का? आयुक्त इथे आल्या तेव्हा आम्हाला आशा होती की आयुक्तांकडनं काहीतरी होईल परंतु या आयुक्तांनी सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधून लोकांचे शाप शिव्या शाप खायचं काम सुरू केलंय मी आयुक्तांना आव्हान देतो आज रस्त्यावर केलं उद्याचं आंदोलन पालिकेत असेल जर तुम्ही गणपतीच्या आधी हे सर्व रस्ते चांगल्या पद्धतीने दुरुस्त केले नाहीत तर पुढचं आंदोलन हे महापालिका आयुक्तांच्या कॅबिन मध्ये आणि मनसे पद्धतीने असेल याची त्यांनी नोंद घ्यावी स्वतः ठेकेदार कबूल करतात की पैसे दिल्याशिवाय शिवाय फाईलवर सही होत नाही आम्ही जेव्हा एका ठेकेदाराशी बोललो तो बोललो महापालिका एक किलो चिकन देते आणि सांगते शंभर लोकांना खायला घ्यायला मग आम्ही काय करणार रस्त्यावरती याचा अर्थ समजून घ्या की भ्रष्टाचार केल्याशिवाय पैसे घेतल्याशिवाय कुठल्याही फाईलवर सही होत नाही आणि त्याच्याशिवाय हे रस्ते बनत नाही त्यामुळे उरलेल्या पैशामध्ये वर्षानुवर्ष निकृष्ट दर्जाचे रस्ते तयार होतात परंतु या पालिका प्रशासनाला थोडी शरम नाही आहे की शहरातले लोक पैसे देतात कर भरतात

जे पाच पाच सहा सात सा राम नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांना माझं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ओपन चॅलेंज आहे जर तुमचा आदर्श वार्ड असेल तुमचा वाढमध्ये कच कचरा नसेल रस्ते चांगले असतील पाणी असतील असा एक वार्ड दाखवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकावन्न हजार रुपये देऊन त्या नगरसेवकाचा सत्कार करेल यांनी फक्त भ्रष्टाचार केलाय यांनी पैसे खाल्ले हे श्रीमंत झालेत पण नागरिकांना खड्ड्यात घालण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी या नगरसेवकांनी केलेलं आहे नगर शहरामध्ये पूर्ण रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रकार झालेला आहे आणि हा जो महत्त्वाचा जो रस्ता आहे हा या रस्त्यावर एवढे खड्डे आहेत की चालताना असं वाटतं की गाडीमध्ये की कुठेतरी आपण होडीमध्ये चालतोय आणि अशा प्रकारे इथले व्यापारीसुद्धा आम्हाला भेटायला आले व्यापारी व्यापारीबद्दल आम्ही महानगरपालिकेत गेलो प्रत्येक वेळेला तक्रार दिली पण तो तक्रारीचा काही निरसन होत नाही नगरसेवकांना सांगितलं पण नगरसेवक ध्यान देत नाही तेच खड्डे तेच ठेकेदार ही ही जी पद्धत आहे ही का चालू आहे कारण की इथले जे अधिकारी आहे हे अधिकारी कमिशन घेतात आणि त्याच्यामुळे त्याच ठेकेदारांना परत ते ठे ठेका भेटतो आणि ते ठेकेदार त्या ठिकाणी थुपट्टी लावण्याचं काम करतात आणि यामुळे प्रशासनाला जाग आली पाहिजे आयुक्तांना याची जाग आली पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी खड्ड्यांमध्ये आमच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्यांनी खड्ड्यांमध्ये ना रांगोळी काढून महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे जर लवकरात लवकर जर हे खड्डे भरले गेले नाही आणि गणपती उत्सव आता जवळ येतोय हिंदूंचा सण आहे पण अशामध्ये जर एखादी मूर्तीची जर विटंबना झाली आणि जर काही जर अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्व आयुक्त हे जबाबदार राहतील याची त्यांनी दक्षता घ्यावी ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या युटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर